म्हणजे मला कीर्तनाची हौस नव्हती, कीर्तनासाठी दुसराच नवरदेव सजलेला होता. आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की आज दाजीचं कीर्तन करू, पण तेवढ्यामध्ये बाबांनी मला सांगितलं की रामा, तू फेटा बांधून ये, कीर्तन कराय, आपण कीर्तन करू. कीर्तनाला सुरुवात झाली, तेवढ्यात पाऊस आला. म्हणजे आधीच पाऊस आणि त्याच्यात पुन्हा पाऊस, म्हणजे दुधात साखर पडल्यासारखं झालं. असो, आपण जगामध्ये एवढं सुंदर कोणी असू शकेल का, ज्याचा एवढा सुंदर वेश आहे, ज्यांनी आपल्या गळ्यामध्ये वैजयंतीची माळा घातलेली आहे, एवढा या जगामध्ये सुंदर माणूस आहे.
वा.
सुखदेवजींची समाधी जागी झाली आणि समाधीतून बाहेर आल्यानंतर त्यांनी विचार केला की बाबा, जगामध्ये भरपूर माणसं सुंदर असतात, नुसते वरून दिसाय सुंदर असतात, पण मधून कसे असतात?
बंदर.
मी सांगत नाही, आधीच पाऊस यायलाय, माझा पाय गुन्हा जातोय बघा. मग शुकाचार्यांनी विचार केला की बाबा, या जगामध्ये सुंदर माणसं भरपूर आहेत. आता दिसाय माणसं भरपूर सुंदर असतात, पण मनातून सुंदर असतात का हो? मनातून कसे असतात? कपटी असतात, काळे असतात, बरोबर? मग त्यांनी असा विचार केला, परंतु एवढ्यामध्ये त्या शिष्याने भगवान परमात्म्याला विष घेऊन मारण्याकरता आली होती, बरोबर? परंतु तिनं नाव काय सांगितलं होतं?
सफल व्यापार, झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार, झाला सफल
ध्रुवजी की बन गई, प्रहलाद की बन गई.
ध्रुवजी की बन गई, प्रहलाद की बन
हरि सुमिरन में जाग रे, प्रभु सुमिरन में जाग रे, तेरी संतन के संग लागू रे, तेरी अच्छी बनेगी. काका से कोई हौस करेंगे, काका से कोई हौस करेंगे, मिट जाए मिटे दाग रे, मिट जाए मिटे दाग रे. संतांचे संगती मनोमार्ग संतांचे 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 संगती मनोमार्ग संतांचे संगती मनोमार्ग.
कीर्तनाचे रंगी नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू
मल्हारीची माझ्या मल्हारीची.